जमलं बापा, आली एक वेळची माघारी बापा. असं होतं काही काही माघारी येतो मी, काही काही नाही असं लागे बापा मले. आले बापा एक वेळची माघारी. असं कोणतं खूप मोठं पाप केलं तर म्या घुमालाच तर गेली होती फक्त. तर मले माई तर माई मा आई बाबाची बी बेज्जती केली इथं बोलावून. त्याले बोलावलं आणि तुमची पोरगी अशी तुमची पोरगी अशी घेऊन जा न असं न तसं. मग घे ना म्हणा, मग तसंच तर पाहिजे. दुसऱ्याची बेइज्जती करता ना तुमची बेइज्जती होते. मग कशी झाली मग पुऱ्या कॉलनीमध्ये बेइज्जती, पोलिसांनी धरून गेलं तेव्हा कसं वाटलं मग माई बाबाला कसं वाटलं असन का पोरीच्या सासरी गेले ना पोरीला घेऊन आले तर?
बसली मस्त आरामात नाही? चांगलं झालं तुला येवाले भेटलं तर नाही. आता आली आई काहीच नाही बोलली. आई काय बोलणार आहे? आई आईच्या दुःखात आहे. किती वाईट वाटलं आईले, लयच असं बेइज्जती झाल्यासारखं वाटून राहिलं आईले, म्हणून आई चुपचाप आहे, तुला काही बोलली नाही.
काय बोलायला लावता हो? काय बोलन तुमची आई मला? कायच्यात बोलन? माय ना तर तुमच्या आईची सुटका झाली. मी तिथं आली लडबड केली, बोलली पोलीस आईले तेव्हा तर त्यानं सोडलं. मग काय बोलन तुमची आई मला? मायनं तर सुटली.
हो तू या ना सुटली, मोठी हुशारच आहे. चालत दुकानात चालत.
थांबा आता मला आराम करू द्या चांगले दोन दिवस. आता नाही येत मी दुकानात फुकानात. हा आराम करतो मी दोन दिवस, मग पाहिन मी. आता सांभाळा तुम्ही.
तिथं माहेर गेली होती तू आईच्या घरी, काय दगड उचलले का तुला? हा हिरा खणल्या काय, गड्डे खणले काय, आराम नाही केली काय?
केला तिथंही आरामच केला म्हणा. असं नाही का तिथं खूप कष्ट करायला लागते मला, पण तिथंही आरामच आहे मला, इथेही आरामच आहे. तिथं राहणं काय आणि इथं राहणं काय मला एकच आहे, समजलं काय? सांगून राहिले मोठे, पण ते लोकांच्या लाजणीसाठी इथं राहावं लागते तुमच्यापाशी आणि लेकरासाठी राहावं लागते तुमच्यापाशी. नाही तर मला तिथेही सुखच आहे. तिथे माझ्या आई बाबा कामाला जाते, कष्ट करते, पण आम्हाला दोघी बहिणीला घरी राहू देते. हो घरी राहा म्हणते तुम्ही, म्हणते घरी चारते. मग
हो नाही तर आम्ही तर तुम तुले कामालाच घेऊन जातो. हा तुले ओझेच ओढायला लावतो तुले. आई म्हणते का तुले दुकानात जाय म्हणून? तूच नाही तर तुझ्या मर्जीनं
तुम्हाला जमत नाही ना बरोबर दुकानात, म्हणून मला यावं लागते. जा तुम्ही आता दुकानात जा, मी आराम करतो आज दिवसभर आणि मग उद्या येईन मी दुकानात.
केला म्हणतो ना आराम, तुझ्या माहेरी बी आराम केलाच म्हणतो ना, मग आरामाची काय गरज आहे मग आता?
आता तिकून येताना मग तिथं पोलीस स्टेशन मध्ये किती बोलायला लागलं, मग पोलीस स्टेशन मधून घरी घरी मग आतेबाईले समजावं लागलं. एवढ्या थकले नाही का मी, म्हणून आराम करतो मी.
मोबाईलच घेऊन बसली राहतं का तू? हं? मोबाईलातच राहते का ध्यान पुरा? भांडे कुंडे घासली, झाडझुडगी केली, आणि ते कुठं गेली ललिता, कुठं गेली?
ताई गेली, भाऊजी आले होते, गेली भाऊजी संग तिच्या घरी.
जवया संग गेली? तिला नेवाले आलते का तर जवई? हे तर म्हणे का धैर्याला सोडून देवाला येते म्हणे, तर तिला घेऊन गेले काय? हं? काही सांगितलं असेल ना तिनं? आणि तिच्या सासून काही फोन केलता काय? त्या सासून बोलावलं का तिच्या?
जात नव्हती ताई, आणि भाऊजी बी ताईले नेवाले नाही आले होते. ताईले चाल नाही म्हणे, आणि बसत बी नाही होते, पाणी बी नाही पित होते आणि चहा बी नाही पित होते. धेरेले ठेवलं आणि जातो म्हणे. तर ताईनं जबरदस्तीने बसवलं. मग चहा गी मांडायला गेली, चहा मांडला तर मग मी होती, तर मग भाऊजी माझ्या संग बोलाले बसले जराशे. तर ताई मग चहा मांडायला गेली, तर मग भाऊजीला फोन आला.
फोन कोणाचा फोन आला मग?
भाऊजीच्या मोठ्या भावाचा फोन आला त्याइले, तर त्याच्या आईले बा पोलीस स्टेशन मध्ये नेलं असा फोन आला. मग मग ताई बी गेली, मग दोघंही गेले मग.
काय बोलतो हो? पोलीस स्टेशन मध्ये नेलं हिच्या अं, ललिताच्या सासूले? कायच्यासाठी बापा, काय केलं तिनं? हं?
काय माहित, मला माहित काय बाई काय केलं काय नाही, तर मी का तिथं होती काय? मला विचारून राहिली तू काय केलं म्हणून. मग ताई गेली मग.
अं, मग आता पोलीस स्टेशन मध्येच आहे का, घरी आली?
मला काय माहित बाई, मलाच विचारतो तू घरी आहे का पोलीस स्टेशन मध्ये? मग मी फोन नाही केला मग ताईले.
ललिता नाही हो, तिची सासू म्हणतो.
हो मला नाही माहित, फोन नाही आला मग ताईचा, मी बी केला नाही मग.
फोन तर करून पाहिती, फोन घेऊनच तर बसली आहे. कामं केली काय म्हणतो घरचे, का फोनच घेऊन बसली आहे?
केले आई कामं केले, भांडे गिंडे सगळं घासून घिसून ठेवलं, स्वयंपाकच बाकी आता, तू नको काळजी करू. कामं केले मग बसली मी.
लाव बरं फोन, लाव बरं, लाव ललिताला फोन लाव तिले, नाही तर जवायलाच फोन लाव, मोठ्यावाल्या मोठ्यावाल्या जवायला फोन लाव, विचारपूस करतो मी.
राहू दे नाही आता काय तू फोन लावतो, त्याचं ते पाठ बसे.
वा रे वा पोरगी, सोयरे होय ते आपले सोयरे होय, काही दुखासुखात फोन करायला लागते त्याले. आपण त्याच्या दुखासुखात फोन करतो, ते आपल्या दुखासुखात फोन करतील येतील. हा त्याचं ते पाच बसनवाले, तुला लग्न करायचं आहे, तू पोरगं पाहासाठी त्याला बी विचारा लागन, इकडे तिकडे सगळ्याला सांगा लागन, तेव्हा तर तुला पोरगं भेटन तुझ्या लग्नासाठी. ना त्याचं ते पाच बसनवाली, चल फोन लाव.
लावतो लावतो थांब. परीचे बाबा आला काही फोन घेऊन पोलिसाचा का काही पता लागला कोण फोन केला होता, कुठून केला होता, काय केला होता?
नाव तर सांगितलं नाही पोलिसाईनं, पण एवढं सांगितलं का Complent करणारी कोणी बाई होती म्हणे, आणि Complent इंग्लिशमध्ये केली म्हणे, इंग्लिशमध्ये Complent केली म्हणे, पूर्ण इंग्लिशमध्ये बोलली म्हणे, एवढं सांगितलं बा.
आणि कोणत्या जागेतून केली म्हणे Complent, कुठून म्हणजे कुठून फोन कुठून आला होता त्याला?
महात्मा फुले कॉलेज एरियातून आला होता म्हणे फोन, एवढं सांगितलं. आणि पोलिसाईले बी तेवढंच माहीत आहे, कारण तिकून फोन करणाऱ्यानं त्याला तेवढंच सांगितलं होतं, नागाव सांगितलं नव्हतं असे म्हणते.
महात्मा फुले कॉलेज तर आपल्या एरियात आहेच नाही, हे माहित नाही कुठं आहे, आपल्या इथं तर आहेच नाही. आणि Complent करणारी बाई म्हणते तर ते कॉलेजच्या एरियातून काय Complent करेन, कोणी स्टुडंटच असेल कोणी मग Complent करणारी पोरगी बारगी. आणि भाऊजी इंग्रजी बोलत होती म्हणते, इंग्रजी मला तर येत नाही बापा, इंग्रजी इंग्रजीचा मला एबीसीडी बी येत नाही. बिंदू ताईले पुरी इंग्रजी येते नाही बिंदू ताई, तुम्ही पुरी इंग्रजी बोलू शकता नाही, शिकले सवरले आहे तुम्ही. हो हो येते मला इंग्रजी काऊन. मग Complent करणारी बाई होती म्हणते, इंग्रजी बोलत होती म्हणते.
तर पाय बिंदू परीले पाय लढून राहिली ते. हॅलो
मोठे जवाई बापू, मी बोलून राहिली, ललिताची आई.
अं, बोला बोला मामीजी बोला.
अं, आई आई म्हणलं तुमची आई कुठं आहे?
घरी आहे ना, घरीच आहे आई.
जवाई बापू मले माहित झालं बा असं, हे प्रगती सांगून राहिली, भाऊजी आले होते मग असं झालं तसं झालं. अं, तर काय कसं झालं, कोण काय केलं जवाई बापू, काय झालं, काय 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 केलं समताबाईनं, की कोण काय केलं?
काही नाही, काही काही नाही, सगळं ठीक आहे आता, सगळं ठीक आहे. ते गैरसमज होता थोडासा, आता घरी आहे आई, ठीक आहे, सगळं ठीक आहे.
बरे आहे समताबाई?
हो हो मामीजी बरे आहे. हो बरी आहे आई, ठीक आहे, ठेवतो मग.
हो ठीक आहे.
तुझ्या सासूचा फोन होता काय रे? तिथपर्यंत माहित झालं काय बापा? आ
नाही आई, माझ्या सासूचा नाही, मदनच्या सासूचा फोन होता, ललिताच्या आईचा.
असं हिच्या मायला माहित झालं काय? आता बाई मी तिथंच घरीच तर होती, भाऊजीचा फोन आला तेव्हा. तर प्रगतीला माहित होतं, तर म्हणून प्रगतीनं सांगितलं असं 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 अशानं, म्हणून मग माझ्या आईनं फोन केला असं.
बरं आई ठीक आहे, तू चिंता नको करू, मी चाललो मी वावरात आता. हं?
नाही रे मोहन, नाही करत बापा आता चिंता, जाय तू वावरात पाय आता. आता बाई बिंदुताई नसतं नाही केली Complent. बिंदुताईले इंग्रजी बी बोलता येते. हम्म तुम्ही कधी कधी बोलता ना बिंदुताईले? बोलत नाही बिंदुताई, पण मनात ठेवते, करून दाखवतोय. हा लय काम होते म्हणतो मुले, तरी माझी सासू बोलते. तर बिंदुताई नसतं नाही केली Complent. हम्म मला तर पहा बा आता बाई, मला तर इंग्रजी येत नाही, बिंदुताईले तर मस्त इंग्रजी येते. ते कायले करण व बिचारी. हम्म तिचं काय म्या घोडं मारलं तर ते करण, ते थोडंसं बोलचाल तर होतेच का. एवढी बोलली का मी तिले? जराशीच बोलली बापा त्या दिवशी. कधी आता बाई, कधी बोलल्या होत्या तुम्ही बिंदुताईले? काय बोलल्या होत्या? मी माहेरी असताना बोलल्या होत्या का? हो, Complent करायच्या दोन दिवस पहिले तू माहेरी गेली आणि मी बोलली होती तिले जराशी, बापा कायच्यासाठी होय गडे, कायच्यासाठी तरी होय मी बोलली होती तिले. बस आता बाई बस, तेवढ्याचसाठी बिंदुताईच्या डोक्यात आला असं प्लॅन. असंच करतो आता माझी सासू सुती येईन, ललिताई नाही आहे मामांगच भिडून आता माझी सासू. असं करून तुम तुम्हाला जेलमध्ये पाठवून मग इकडे मस्त चांगलं राहावासाठी, एकटं राहावासाठी बिंदुताईनं असं केलं असेल. हा मला तर वाटतं बिंदुताईनंच असेल आता बाई. नाही हो, एवढूच्या बोलण्यासाठी करण काय ते? हा काही नाही, तिनं नाही, दुसरंच कोणी असन, दुसरंच कोणी असन, दुसरंच कोणी असन.
समोता, हे समोता, काय झालं समोता, कोणत्या विचारात आहे तू आता? झालं ना, झालं गेलं, पार पडलो, जाऊ दे, फेक तिकडे आता ते गोष्ट, बंद कर.
कसे विसरून जाऊ झालं केलं, एवढा मोठा आरोप मावर लागला, पोलिसांनी धरून नेलं मले. आणि माई Complent केली तर केली कोण, कोणाला मी एवढी खटकली तर मी Complent केली, मला पोलीस स्टेशनमध्ये पोलीस जेलाचं टोन पावा लागलं. मग कशी बोलून जाऊ मी एवढी मोठी गोष्ट, लहान सहान गोष्ट होय काय? मोहनचे बाबा बिंदून तर नाही अशी Complent केली हो. आ चुपचाप राहते, करत राहते, करत राहते, बोलत नाही चालत नाही, पण तिच्या मनात आली असून गोष्ट तर बोलणारे लोक भडंग भडंग बोलून देतात पण काही करत नाही, चुपचाप राहणारे लोकच करते तो. आ बिंदूले त्या दिवशी मी बोलली, उतरून बोलली मी तिले त्या दिवशी गुस्से गुस्से मध्ये, त्याचा बदला तर नाही काढला तिनं. आ दिसते तसं नसते असं राहते ना, आपल्याला दिसते ते वरतून साधी सुधी, पण अंदरून असं नाही.
बिंदू काय नवीन नवीन आली काय? हा समोता काल परवाची लग्न होऊन आली काय तर तू ओळखली नाही तिले? किती वर्ष झाले आता? तीन वर्ष झाले पुरे लग्न होऊन, तीन साडेतीन वर्ष होत आले आता लग्न होऊन, अजून ओळखलीच नाही का तुला कशी सून आहे? असं करायला आहे का ते? किती समजदार आहे, किती पुरं घर आपलं बांधून ठेवलं आणि असं करण काय ते? एवढी मोठी गोष्ट.
काही भरोसा नाही बापा मोहनचे बाबा, कधी कोणता माणूस बदलन. हं? आजकाल रंग बदलते बापा माणसं बी. पहिले होते चांगली, पण आता म्हणत असन मी एवढं सगळं करतो तरी मला बोलते, असंही होऊ शकते, बदलू शकते.
नाही नाही समोता, मोठी सूनबाई असं करूच शकत नाही. हे गोष्ट तू मनातून काढूनच टाक बस. ते काय असं करून ते तिने आपल्या घराचं किती अं, घरातल्या सगळं इले तिनं आपलं मानलं, घर आपलं मानलं, आणि अशी इज्जत उचलन का ते रोडवर सासूची? अशी दिसते का तुले? नाही नाही बिंदू नाही, तू तू काही बी भलता विचार नको करू, काही बी फालतूची.
मग तुम्ही सांगा मोहनचे बाबा, आपल्या सून आपल्या घरामध्ये किती लोक आहे, याच्याशिवाय दुसऱ्या लोकांना आपल्या घरातलं काही माहीत आहे का? आणि मला तर असं वाटते का ज्यानं बी Complent केली त्याला आपल्या घरातलं सगळं माहीत आहे. हो, नवाडा माणूस होयस, नवाडी बाई होयस नाही ते, ते ओळखीतलीच बाई होय कोणी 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 ना कोणी, आणि लय जवळची, आपल्या घरातलं त्या बाईला सगळं माहीत आहे.
कशानं
Complent करणाऱ्या बाईनं असं म्हटलं म्हणे सुनाईवर सुनाईवर अत्याचार करते, मग त्या बाईला माहीत आहे का आपल्या घरी सुना दोन तीन सुना आहे, एक सून नाही, हे लक्षात घ्या. कोण नाही आपल्या ओळखीतलाच होय ते कोण ना कोणी भेटलं पाहिजे फक्त, कोण होय तर माहीत झालं पाहिजे.
राहू दे, तू एवढं डोकं नको लढू, राहू दे, जाऊ दे. पोलिसाईला काही सांगितलं नाही ते ना कोण होय कोण नाही तर तू काय आता काय तू काय सी I D बनशील काय? भेटलं पाहिजे ना, असं आहे तसं आहे, काय एवढा विचार करतो? झालं ना सगळं ठीक झालं ना, बस सोडून दे आता. बिंदू कधी झगडली नाही घरामध्ये, कधी काही चुपचाप आपली काम करत राहते बिचारी, आणि तू तिले तिच्यावर इल्जाम लावून राहिली, हे कशी काय तू Complent करणार आहे?
तेच तर म्हणतो मी तुम्हाला, चुपचाप राहणारा माणूस तर करून घेते कर कारस्थान, बोलणारे चुप बोलणारे नाही करत, बोलून घेते त्याची भडास निघून जाते, पण चुपचाप राहणाऱ्या माणसाची भडास नाही निघत तर असे कारस्थान करते. मग कोणावर विश्वास करता नाही येत मोहनचे बाबा ह्या काळामध्ये. आपलं स्वतःचं पोरगं बी काय नाही करू शकत, ते तर सून होय ना, कदाचित केली बी असन काय माहीत, कोणाच्या मनातलं काय माहीत, वरतून वरतून चांगलं दाखवते नंदरून काय असन माहीत आहे का मध्ये? हं? केली बी असन बिंदून, केली बी असन Complent, काही सांगता येत नाही, माहीत होईनच म्हणा, ही गोष्ट लागते थोडी, माहीत होईनच कधी ना कधी. मावर शक करून राहिले आता बाई, लयच म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे ना, आता बाईचा शक मावर, मी कायले तरी अशी करेन बापा. इंग्रजी आता कोणाला नाही बोलता येत इंग्लिश, हरायले बोलता येते, जरुरी आहे का पुऱ्या जगातून मलाच इंग्लिश येते तर इंग्लिश बोलणारी बाई मीच आहो. आता बाई मला हे अपेक्षा नव्हती बा आत्याबाईकडून, आत्याबाई मावर शक घेऊन करून राहिल्या.
हे असं फळ भेटलं मला, माझ्या चांगुलपणाचं फळ हे भेटलं मला. चांगुलपणाचे फळ जर असेच भेटत अस-, भेटत असन तर चांगुलपणा ठेवाच नाही मनामध्ये, मनामध्ये अंगामध्ये चांगुलपणा ठेवाच नाही. जर असे फळ भेटत असन चांगुलपणाचे तर हरामीपणाच ठेवा मग ललितासारखे, ललितासारखा हरामीपणाच अंगात ठेवा तर चांगलं फळ भेटन मग. नाही परीचे बाबा,
काऊन बिंदू काय झालं, काऊन अशी बोलून राहिली तू? कोणी काही बोललं का तुले? हं? कोणी काही म्हटलं का तुले?
कोणी दुसऱ्यानं काही म्हटलं असतं ना तर मी सहन करून घेतलं असतं परीचे बाबा. ते ललितानं म्हटलं असतं ना मी सहन करून घेतलं असतं परीचे बाबा. पण ज्यानं हे म्हटलं ना मला लयच दुःख झालं.
कोण काय म्हटलं तुले स्पष्ट सांग, कोड्यात नको बोलू, स्पष्ट बोल. कोण काय म्हटलं तुले? कोण तुले चांगलं म्हटलं आणि कोण हरामीपणा आणि चांगुलपणा काय होय ते मला स्पष्ट सांग, पुरं समजलं नाही मला काही.
तुम्ही हे सांगा मला परीचे बाबा, लग्न झालं तेव्हापासून, लग्न झालं तेव्हापासून तुम्हाला असं वाटलं का की मी तुमच्या घराला मी आपलं नाही मानलं, घरातल्या लोकायले मी आपलं नाही मानलं, की मी घरामध्ये कधी कामं नाही केले, कधी स्वयंपाक नाही केला, का मी नाटक केलं स्वयंपाक कराले, कपडे धुवाले? आता ही हे ललिता आली, हिनं मशीन आणली म्हणून कपडे मशीनत धुते. मी एकटी होती, हे येवाची होती, दीड वर्ष दीड वर्ष मी एकटीनं सगळं केलं. आणि हे आल्यावर बी हे ललितानं कामचोरीपणा केली, मी त्याच्यावर तिच्यावर बी दुर्लक्ष केली, मी माया काम करत राहिली. चला बा लहान आहे, लहान आहे राहू दे, लहान बहिणीसारखी आहे, मी मोठी म्हणून मी करत राहिली. मी कोणाला काही बोलली नाही, कोणाजवळ मी काही शिकायत नाही केली, काही नाही केली, मी आपल्या मनानं करत राहिली. सगळ्याले समजावली. राकेश बापूजी किती संभ्रमात होते त्याले मी समजावली, काजलले मी समजावली, नाही तर नाही मी मदन भाऊजीले बी समजावतो मी, आणि ललिताले बी मी लय समजावली. प्रेग्नेंट होती तर मी तिची काळजी घेतली, आई बाबाले तुमच्यावाल्या मी चांगली सांभाळली, तरी मला हे असं फळ भेटलं आज.
कोणतं फळ भेटलं बा तुले सांग ना बा मला, तुले कोणतं फळ भेटलं बिंदू? काऊन अशी बोलून राहिली आज तू? हे सगळं काऊन मला आठवण करून देऊन राहिली? चांगली आहे तू, स्वभावानं चांगली आहे, मनानं चांगली आहे, करतो तू. मग कोण काय म्हटलं तुले करत नाही म्हणून?
आत्याबाईच्या मनात, तुमच्या आईच्या मनात माविषयी शोक आहे, मावर शोक आहे का बिंदूनं Complent केली असेल तुमच्या आईची म्हणून. पहा हे फळ भेटलं मला. आम्ही आजपर्यंत मी तुमच्या आईला काही बोलली? आपल्या घरातली आपल्या घरातली इज्जत मी बाहेर दाखवली, काढली का? मी झगडा करून मा माहेरी गेली कधी? तुम्ही आईले एवढं बोलले इथं, तरी मी गेली घर सोडून, तरी मी तुमच्या आईले काही बोलली? तरी माझी आई म्हणूनच चालली ना मी तुमच्या आईले आतेबाई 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 मामाजी मामाजी करून. तुमच्या आईनं आता आतेबाईनं मावर शक घेतला का बिंदूनं Complent केली असेल, बोलत नाही पण करून दाखवते असं त्याचं मत आहे.
अरे बिंदू, गैरसमज झाला असं आईले, आईले काही गैरसमज असन दूर होऊन जाईन. असं थोडी आहे का आई तुले म्हणते म्हणून?
याला गैरसमज नाही म्हणत. हो शक करते तुमच्या आई मावर, म्या केलं असं म्हणून. एवढं चांगलं राहून एवढं चांगलं करून बी मला जेव्हा परी होत नव्हती, मी जाणून बुजूनच राहू देत नव्हतो आपण. हा जेव्हा घराचं पूर्ण चांगलं होईन, सगळे मदन भाऊजी बापूजीचं लग्न होईन, राकेश बापूचे लग्न होईन, सगळ्याचं सगळं चांगलं होईन, तेव्हा आपण बाळ करू असं आपण वि- निर्णय घेतला होता ना दोघांना. मग जेव्हा बाळ होत नव्हतं मला, होत नव्हतं, होऊ देत नव्हतो आपण, तर तुमच्या आई आत्याबाई मला किती टॉर्चर करत होत्या तेव्हा बी, किती बोलत होत्या, वांजुटी तक म्हटलं होतं मला. तर म्हणून मग आपण हे परीले होऊ दिलं.
ते मी सोडलं. चला ठीक आहे, त्याला पाहिजे होतं बाळ म्हणून त्या बोलत होत्या, ते ठीक आहे. आणि जेव्हा पहिले लग्न झालं तेव्हा मी थोडी थोडी अटकत अटकत बोलत होते, तर ललिता संग मिळून आत्याबाईनं तुमच्या आईनं माई बेइज्जती केली होती एक वेळा. चला तेही सोडलं म्या, ठीक आहे, झालं ते झालं. मी माय बोलणं सुधरवलं, मी लय प्रॅक्टिस केली, लय मी प्रयत्न केली, माय बोलणं सुधारलं. मायात गलती होती, मायात चूक होती, गलती नव्हती पण थोडी कमी होती मायामध्ये, तेही मी सोडलं. त्याच्यावरही मी काही बोलले नाही, तरी मी चांगलीच, तरी मी चांगलीच. चला करत चला आपलं घर वय बोलले, आपलं घर वय करत राहिले. पण आता हे असं फळ भेटलं मला. आणि ते ललिताने एवढी हरामीपणा केली, एवढे कांड केले, तरी चांगलीच आहे ते, आली मस्त सादरी राहून राहिली अजून. आणि शक मावर आतेबाईचा, मग तर त्या ललिताच बरं आहे, हरामीपणा करते, कांड करते, काम नाही करत, कामचोरीपणा करते, तिथंच बरं आहे. मग मी नाही तसंच झालं पाहिजे नाही. काय करता मग ह्या, काय करता मग ह्या चांगुलपणा अंगात ठेवून असेच फळ भेटत असन तर.
हे पाय बिंदू, तू चांगली आहे, तुझे संस्कार तुझ्यामध्ये तुझे संस्कार आहे, तुझ्या मायबापाची ज- तुले चांगले संस्कार आहे. ते ललिता खराब आहे, हरामीपणा करते, तिच्या मायबापाचे तिच्यामध्ये संस्कार हं? आपण हरामीपणा केली तर आपल्या मायबापावर किचड उडते, समजले बिंदू? आपण दुसऱ्यासारखं व्हायचा प्रयत्न करू नको. तू चांगली आहे, चांगलीच राह, फळ तुले चांगलंच भेटणार आहे.